डॉक्टरांना देवमाणूस म्हटलं जातं. रुग्णांचा जीव वाचवण्याचे काम हे करत असतात, त्यामुळे त्यांना देवाइतकं महत्त्व दिलं जातं. मात्र महाराष्ट्रातील सातारा गावात डॉक्टरांच्या वेशात एक नराधम फिरत होता. या नराधमाने 6 महिलांचे बळी घेतले असून कित्येक वर्ष हा प्रकार सुरू होता. मात्र एक बाई बेपत्ता झाली आणि या हत्याकांडाचा उलगडा झाला. चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात हा सगळा प्रकार घडला होता. संपूर्ण गाव याला देव माणूस म्हणायचा. डॉक्टर संतोष पोळ हे अडीअडचणीला गावकऱ्यांच्या मदतीसाठी जायचे. त्यामुळे डॉक्टरांचे स्थान गावकऱ्यांच्या नजरेत महान ठरले होते. 2003 ते 2013 या 10 वर्षात वाईच्या धोम भागात 3 बायका आणि एक पुरुष गायब झाले होते. मात्र गायब झालेल्या व्यक्तींचे काय झाले हे पोलिसांना कळालेच नाही. मात्र संतोष पोळचा मृतांचा आकडा हा 5 लोकांचा झाला होता. संतोष पोळचा फार्म हाऊसवर 6 खड्डे खणलेले होते आणि नारळाच्या झाडाखाली खणल्यानंतर 6 मृतदेह सापडले. मिळालेल्या माहितीनुसार संतोष पोळ हे खून पैशांसाठी करायचे. हत्येनंतर मृतांचे जबरदस्तीने दागिने काढून घेत असे. हे दागिने सोनार मारवाडी व नातेवाईकांकडे दिले असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र संतोष पोळ प्रकरणाचा खटला न्यायालयात अद्याप सुरूच आहे.